पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता पंचवीस लाख बारा हजार वाहनं आहेत. किती आहेत? त्याची नोंद आहे आरटी याच्यामध्ये, आरटीओ मध्ये. आणि आता दरवर्षी दीड लाख वाहनं आमच्या पिंपरी चिंचवड शहरात येतात. किती? दीड लाख वाहनं. आणि आमच्याकडलं इन्फ्रास्ट्रक्चर रस्त्याचं हे कमी पडतंय. आम्ही दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं या रस्त्या संदर्भामध्ये, ज्या सात आठ रस्त्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टरांकडे मिटिंग घेतलेली आहे, आमच्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुक्तांकडे मिटिंग घेतलेली आहे, भूसंपादना संदर्भामध्ये आम्ही चार चार पाच पाच वेळा मिटिंग घेतलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, काही विषय तर असे आहेत चौदा चौदा वर्ष भूसंपादन झालेलं नाही. तुम्हाला मी या दोन दिवसातल्या घटना सांगतो अध्यक्ष महोदय. चार ऍक्सिडेंट झाले आणि चारही ऍक्सिडेंट मध्ये एकही माणूस वाचलेला नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही काही लक्षवेधी मांडत असताना त्याच्या मागचा हेतू हा आमचा फार प्रामाणिक असतो. इथं अनेक लक्षवेधी झाल्या, पण आमच्या ह्या लक्षवेधीमध्ये माधुरीताईंचा आमचा हा विषय आहे. अध्यक्ष महोदय, जो विकास आराखडा समाविष्ट गावांचा दोन हजार आठ नऊ ला मंजूर झालता, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ला ही गावं महापालिकेत आली, दोन हजार आठ नऊ ला हा आराखडा मंजूर झाला, आता दोन हजार सतरा पर्यंत त्यांच्यावर कुणीच कारवाई नव्हती केली. अध्यक्ष महोदय, कारवाई न होण्याचं कारण हे आहे की आपल्याकडं त्या विकास आराखड्यातल्या आरक्षणांची कुठलीच जागा ताब्यात नाही आहे. महापालिकेला विचारलं, भूसंपादनासाठी पाठवले. आता उत्तरामध्ये त्यांनी लिहिले वीस टक्के जागा फक्त कॅम्प लावल्यामुळे आलेली आहे. वीस टक्के जागा, वीस टक्के जागा आल्यानंतर आपण कुठलंही टेंडर काढू शकत नाही, कुठलाही रस्ता तयार करू शकत नाही. त्याच्याकरता भूसंपादन हे गरजेचं आहे. अनेक वर्षापासनं माझ्या मतदारसंघामध्ये काही रस्ते प्रलंबित, देहू आळंदी रस्ता आहे, आळंदी आळंदी पंढरपूर रस्ता आहे, नाशिक रस्ता आहे, या सगळ्या रस्त्यांचं भूसंपादन राहिल्यामुळं रस्ते पूर्ण होऊ शकत नाही.
त्यांच्या लक्षवेधीतला पार्ट राहिला होता.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, भूसंपादन करण्यासाठी राज्य शासनाकडनं कडक कारवाई करण्याची गरज आहे.
प्रश्न विचारा आपण प्रश्न.
ते राज्य शासन संबंधित त्या विभागाला तशा प्रकारचे आदेश देणार का? आणि टाइम पिरियडमध्ये टाइम बॉन्ड कार्यक्रम हा आम्हाला आज तुम्ही जाहीर करून देणार का? या सात रस्त्यांबद्दल तरी मला तुम्ही या निमित्ताने सांगितलं पाहिजे.
तर या सात रस्त्यांच्या बाबतीमध्ये देखील मी सांगितलं की भूसंपादनाची कार्यवाही सुरू आहे. भूसंपादनाच्या कारवाईला उशीर झाला आहे, याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. दोन विभागाशी हा विषय निगडीत आहे, नगर विकास आणि महसूल. म्हणून अधिवेशन संपल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत माननीय महसूल मंत्र्यांच्या समवेत नगर विकास विभाग आणि महसूल विभाग आणि सन्मान सन्माननीय माधुरीताई आणि महेशजी यांना सोबत घेऊन बैठकीचं आयोजन केलं जाईल.